नमस्कार सुजनो. माणसाच्या अनेक बाबीमध्ये जसं सुख आणि दुःख, सामाजिक भावना, शैक्षणिक भावना, त्याची चित्रकला, या सर्वच गोष्टीमध्ये सुंदरसं रेखाटन करणारी गोष्ट म्हणजे कविता. कविता ही तुमच्या माझ्या जगण्याचं एक यथार्थपणे दर्शन घडवणारी एक गोष्ट असते. कवितेत जगणं आणि कवितेमध्ये वागणं ही एका कवीची एक मनाची अतिशय सुंदरशी गोष्ट असते. आणि म्हणूनच कविता म्हणजे काय या विषयावर मी गायकवाड मनोज रामचंद्र यांनी एक कविता लिहिलेली आहे. कवितेवर कविता करणं हा एक नवीन अनुभव आहे आणि त्याच अनुषंगानं मी तो तुमच्या सगळ्यांच्या समोर व्यक्त होत आहे. कविता म्हणजे मनातील भाव. कविता म्हणजे मनातील भाव, सौंदर्यदृष्टीची जाण, अप्रतिम शब्दांचा खजिना आहे ज्याला पदोपदी. कविता म्हणजे मनातील भाव, सौंदर्यदृष्टीची जाण, अप्रतिम शब्दांचा खजिना आहे पदोपदी ज्याला मान. गरिबीची जाणीव, गरिबीची जाणीव मर्मभेदी शब्द, गरिबीची जाणीव मर्मभेदी शब्द, परिस्थितीची संवेदना कविता करते निशब्द. परिस्थितीची संवेदना कविता करते निशब्द. प्रेयसीची आतुरता, प्रेयसीची आतुरता शब्दांचा खेळ, प्रेयसीची आतुरता शब्दांचा खेळ, हृदयाची गाठ कविता साधते मेळ. हृदयाची गाठ कविता साधते मेळ. जीवनाचा संघर्ष घेतलेले कष्ट, जीवनाचा संघर्ष घेतलेले कष्ट, विजयाची पताका कवितेत मांडतात स्पष्ट. विजयाची पताका कवितेत मांडतात स्पष्ट. किती भावनांच्या जाती, किती भावनांच्या जाती, अवतीभोवतीचे विषय, किती भावनांच्या जाती, अवतीभोवतीचे विषय, कवितेला बंधन नाही, कवी मांडतो निसंशय. कवितेला नाही बंधन, कवी मांडतो निसंशय, कवी मांडतो निसंशय. कविता म्हणजे मनातील भाव, सौंदर्यदृष्टीची जाण, अप्रतिम शब्दांचा खजिना आहे पदोपदी ज्याला मान, अशी आहे ती कविता. बांधवांनो, असं म्हणतात, जे न देखे रवी ते देखे कवी.
कवीची कवित्व भावना निर्माण ही त्याच वेळी होऊ शकते ज्यावेळी त्याच्याकडे शब्दांचा संग्रह, शब्दसाठा खूप मोठा असेल, खूप चांगला असेल. आणि ज्ञानाशिवाय या जगामध्ये कुठलीही गोष्ट सहज शक्य होतच नाही. हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क याची तुलना आपण करायला शिकलं पाहिजे. कविता हेच दाखवते, माणसाने त्याचं स्मार्ट वर्क केलं पाहिजे. कवितेच्या भावना काव्यरूपाने स्पष्ट करताना कवीला आजूबाजूच्या प्रसंगाचं एकदम परिसाप्रमाणे सूक्ष्म असं निरीक्षण करणं गरजेचं आहे. मी परिसाप्रमाणे असंच म्हणतो की परीस हा ज्या लोखंडाला लागतो, जिथं कुठं लागतो तर ते सोनमय करून जातं. कविता माणसाच्या जीवनाचं एक इस्पित हे सोनमयच करतंय असं मला वाटतंय. आपल्याला नक्की माझी कविता आवडेल असा आशीर्वाद आहे. धन्यवाद.